देवदत्त. औदुंबर वृक्षाच्या तळाशी श्री गुरु आनंदाने राहत होते. सिद्धांचे हे पहिलेच वाक्य ऐकून नामधारक शिष्य प्रश्न विचारू लागले की या भूमीवर एवढे मोठे मोठे वृक्ष असताना श्री गुरु औदुंबर वृक्षाजवळच का गेले? श्री गुरूंना औदुंबर वृक्षाखालीच एवढी प्रीती का? सिद्ध नामधारकाला म्हणाले, अश्वत्थ वृक्ष म्हणजेच औदुंबर हा एक थोर वृक्ष आहे असे वेदशास्त्रात सुद्धा सांगितले आहे. याचे कारण मी तुला सांगतो. श्री विष्णूंनी जेव्हा नरसिंहाचा अवतार घेतला आणि आपल्या तीक्ष्ण अशा नखांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून आतली आतडी बाहेर काढली आणि मोठ्या आनंदाने आपल्या गळ्याभोवती माळेप्रमाणे ती घातली, तेव्हा त्या दैत्यांच्या पोटातून वडवानलाप्रमाणे म्हणजेच समुद्राच्या पोटातील अग्नी काळेकुट्ट विष असे बाहेर निघाले. ते विष नरसिंहाच्या नखांना लागल्यामुळे त्याची नखे तापली. तेव्हा ती थंड करण्यासाठी म्हणून महालक्ष्मी औदुंबर फळ घेऊन आली. त्या फळांमध्ये ती नखे रोवल्याबरोबर नखांवरील विषरूपी अग्नी शांत झाला. उग्र नरसिंहसुद्धा शांत झाला. नरसिंहाने आनंदाने औदुंबरास एक वर दिला. ऋषिकेशी म्हणाले की हे औदुंबरा, तू नेहमी फळाने लगडलेला राहशील. लोक तुला कल्पवृक्ष या नावाने संबोधतील. जे लोक तुझी भक्तीने पूजा करतील त्यांच्या साऱ्या मनोकामना पूर्ण होऊन त्यांच्या पदरी उत्तम फळ मिळेल. तो मनुष्य पापावेगळा होईल. तुझ्या निव्वळ दर्शनानेच उग्र विष शांत होईल. एखाद्या वांझ स्त्रीने सुद्धा जर तुझी पूजा केली तर <clears throat> तिला पुत्र अवश्य होईल. एखाद्या दरिद्र्याने पीडित असा मनुष्य तुझी भक्तिभावाने जर पूजा करू लागला तर तो श्रीमंत होईल. तुझ्या छायेत बसून जो कोणी जपानुष्ठान करतील त्याला ज्ञानरूपी फळ मिळेल. तुझ्या सावलीत जो कोणी स्नान करेल त्याला भागीरथी स्नानाचे पुण्य मिळेल. जे तुझी सेवा करतील त्यांच्या शरीरातील व्याधी पूर्णपणे नष्ट होतील. ब्रह्महत्यारूपी पातकांचा सुद्धा परिहार होईल. तू कलियुगातला कल्पवृक्ष असून आम्ही सारे लक्ष्मीसह शांतपणे तुझ्याजवळ <clears throat> सदोदित राहू. अशा तऱ्हेने नरसिंह जेव्हा अतिशय उग्र झाले तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी औदुंबराचे फळ वापरण्यात आले आणि त्या दिवसापासून औदुंबर वृक्षास कलियुगातला कल्पवृक्ष असे नाव प्राप्त झाले. आणि म्हणून श्री गुरुमूर्ती नरसिंह मंत्राची उपासना करू लागले आणि उग्रत्वाला शांत करण्यासाठी औदुंबर वृक्षाजवळ वस्ती करून राहिले. नरसिंहाचेच अवतार असणारे श्री गुरु त्या वृक्षाजवळ वस्ती करून राहिल्यामुळे औदुंबरासारखा एक साधा वृक्ष कल्पवृक्षाप्रमाणे महान झाला आणि मनातले कल्पिलेले फळ देऊ लागला. ह्याच कल्पवृक्षाखाली भक्तजनांना तारण्यासाठी त्रयमूर्ती गुरुनाथ वस्ती करून होते. हे श्री गुरु म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश असून केवळ भक्तजनांसाठी मानवी रूप धारण करून राहिले. जरी त्या वृक्षाच्या खाली श्री गुरु गुप्तरूपाने राहत असले तरी मध्यान्ह समयी तेथे खूप मोठा समारंभ होत असतो. अमरेश्वराजवळ 64 योगिनी वस्ती करून होत्या. त्या दररोज भर दुपारी औदुंबर वृक्षाजवळ श्री गुरूंची पूजा करण्यास येत होत्या. योगिनी म्हणजे गुह्यक, सिद्ध, चारण इत्यादी योनींपैकी असून त्या स्कंधाच्या आणि रुद्रकालीच्या <clears throat> ह्यांच्या अनुचर आहेत. 64 योगिनींची नावे सुसंस्कृत काशीखंड अध्याय 45 श्लोक 34 ते 41 मध्ये समाविष्ट आहेत. या साऱ्या योगिनी श्री गुरूंना आपल्या मंदिरात नेत असत. नंतर गंधाक्षता, चंदन, सुगंधी फुले वाहून त्यांची षोडशोपचारे पूजा करीत असत. त्यांच्याकडे दुपारचे भोजन घेऊन श्री गुरु आपल्या औदुंबर वृक्षाच्या स्थानाजवळ येत असत. एके दिवशी त्या गावातल्या एका ब्राह्मणाने हे दृश्य पाहिले आणि तो ब्राह्मण मनोमनी म्हणाला की ह्या यती मोठा विचित्रच दिसतो आहे. कधी कधी गावात भिक्षा मागताना दिसत नाही, सदोदित अरण्यातच राहणे पसंत करतो. हा काळ घालवतो तरी कसा? याचा दिनक्रम तरी काय आहे? आपण याच्यावर आता पाळत ठेवूया. त्याचा दिनक्रम काय आहे हे समजून येईल. अशा तऱ्हेने मनात विचार करून तो ब्राह्मण भर दुपारच्या वेळी संगमस्थानावर गेला. पण का कोणास ठाऊक, संगमस्थानाजवळ गेल्यावर त्याच्या मनी एक प्रकारची भीती उत्पन्न झाली. जो कोणी श्री गुरूंची परीक्षा पाहावयास जातात तो अंती अधोगतीला जातात आणि म्हणजेच नरकात जातात. ही भीती मनात आल्याबरोबर तो ब्राह्मण स्वगृही परतला. गंगा नदीवरील एक नावाडी आपल्या स्वतःची शेती राखीत होता. <clears throat> या संगमस्थानी हा नावाडी आपली स्वतःची शेती राखीत होता. त्याचवेळी गुरु तिथे आले. श्री गुरु तिथे आले आणि त्यांच्या पाठोपाठ योगिनीसुद्धा आल्या. श्री गुरु आणि योगिनी गंगेच्या काठाजवळ आल्याबरोबर गंगा नदी दुभंगली आणि श्री गुरूंना पुढे जाण्यासाठी मार्ग देऊ लागली. हे सारे दृश्य नावाडी विस्मयचकित होऊन पाहत होता. त्या योगिनींनी श्री गुरूंना गंगा नदीच्या प्रवाहात नेले, त्यांची पूजा केली. तेथेच भोजन करून श्री गुरु गंगा नदीच्या बाहेर आले. हे सगळं पाहिल्यानंतर तो नावाडी म्हणाला, हा साधा मानव नसून साक्षात ईश्वराचा अवतार आहे. म्हणूनच देवकन्या त्याची पूजा करत आहेत. दुसऱ्या दिवशी तो नावाडी पुन्हा गंगेच्या काठावर आला. श्री गुरूंना त्या देवकन्या हातात घेऊन आरती घेऊन ओवाळत होत्या. साऱ्या जणींनी गुरूंना वाकून नमस्कार केला. श्री गुरु त्या योगिनींबरोबर गंगेच्या प्रवाहात शिरले. ते पाहून तो नावाडीही श्री गुरूंच्या पाठोपाठ प्रवाहात शिरला. त्यांनी पाहिले, आतमध्ये अत्यंत सुंदर असे एक नगर वसले होते. तिथल्या दिवालयांची शिखरे अत्यंत रत्नजडित होती. हे नगर तर अमरावतीप्रमाणेच होते. श्री गुरु आत गेल्याबरोबर त्या नगरातील सारे नर नारी हातामध्ये आरती घेऊन श्री गुरूंचे स्वागत करण्यासाठी पुढे आले. त्या साऱ्यांनी श्री गुरूंना ओवाळले. त्यांनी गुरूंना आपल्या मंदिरात नेले आणि श्री गुरु एका सुंदर अशा रत्नजडित सिंहासनावर आसनस्थ झाले. साऱ्यांनी श्री गुरूंची षोडशोपचारे पूजा केली आणि षडरसांनी युक्त अशा विविध पक्वानांचे भोजनही करविले. त्यावेळी श्री गुरु शंकराप्रमाणे दिसत होते. सगळ्यांनी केलेल्या पूजेचा स्वीकार केल्यावर <clears throat> Shri गुरु परतले. त्याचवेळी श्री गुरूंचे लक्ष त्या नावाड्याकडे गेले. म्हणाले, तू इथे का आलायस? त्यावर तो नावाडी हात जोडून म्हणाला, मी तुमचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तुम्ही त्रैमूर्तीपैकीच एक आहात हे मला समजून चुकले आहे. मी एक पामर असून माझे मन संसाररूपी मायेत गुरफटल्यामुळे तुमचे खरे स्वरूप मला कळलेच नाही. या भावसागरात तुम्हीच आमचा उद्धार करणार आहात. तुम्हीच विश्वाचे तारक आहात आणि म्हणूनच या भूमीवर तुमचा अवतार आहे.
ज्याला तुमचे दर्शन होईल त्याला चिंतलेलं फळ मिळणारच. अशा तऱ्हेने त्यांनी श्री गुरूंची स्तुती केली. श्री गुरूंनी त्याला धीर दिला, म्हणाले, तुझे दैन्य गेले असे समज. तुझे सारे मनोरथ पूर्ण होतील. त्या ठिकाणी तू जे काही पाहिलेस ते मनातल्या मनात गुप्त ठेव. जर तू कुणाला हे सांगितलंस तर मात्र तुझी हानी होईल. आणि मग श्री गुरु औदुंबर वृक्षाजवळ परत गेले. श्री गुरूंचा निरोप घेऊन नावाडी आपल्या शेतात गेला. तिथे द्रव्याचा ठेवा त्याला सापडला. त्या दिवशी पासून तो श्री गुरूंची नित्य सेवा करू लागला. माघ महिन्यातल्या पौर्णिमेच्या दिवशी तो भक्त श्री गुरूंना नमस्कार करून विनंती करू लागला की हे स्वामी जगद्गुरू, प्रयागात माघस्नान करणे हे पुण्यकारक घटना असते असे ब्राह्मण म्हणतात, पण माझ्यासारख्या हीन जातीतील नराला काशी, प्रयाग, गया या महान तीर्थांचे दर्शन कसे होणार? त्यावर गुरु म्हणाले, पंचगंगा संगम हेच प्रयाग क्षेत्र आहे. जुगुळ हे काशीपूर तसेच कोल्हापूरमध्ये दक्षिण गया आहे. तरीही तुला प्रत्यक्ष तीर्थस्थळींचे दर्शन घ्यावेचे असेल तर मी तुला दाखवतो. असे म्हणून नावाड्यासोबत व्याघ्रचर्मावर बसून श्री गुरु मनोवेगाने प्रातःकाळी प्रयागक्षेत्री पोचले आणि तेथे स्नान करून मध्यान्हसमयी काशीस गेले. तेथे विश्वनाथाचे दर्शन घेऊन ते गयेला गेले. अशी त्रिस्थळी यात्रा करून ते नावाड्यासोबत सूर्यास्तासमयी औदुंबराजवळ परतले. असे हे विश्वनाटक श्री गुरुमूर्ती त्या ठिकाणी गुप्त झाले. पुढे <clears throat> श्री गुरु अमरेश्वर येथे प्रगट झाले आणि पुढच्या प्रवासास निघाले. त्यावेळी या 64 योगिनी तेथे आल्या आणि श्री गुरूंना विचारू लागल्या की तुम्ही आम्हाला का सोडून जातात? आम्हाला तुमचे नित्य दर्शन होत होते, त्यामुळे सारे पाप व ताप नष्ट होत होते. तुमच्याशिवाय आम्ही कसे राहणार? अशा तऱ्हेने त्या योगिनी जेव्हा श्री गुरूंना मोठ्या भक्तिभावाने विनंती करू लागल्या तेव्हा भक्तवत्सल श्री गुरूंनी त्या योगिनींना वर दिला. ते म्हणाले की जरी आम्ही भक्तजनांच्या इच्छेप्रमाणे पूर्वेकडे जात असलो तरीसुद्धा सदा सर्वदा कृष्णा पंचगंगा संगमावर म्हणजेच नरसोबा वाडीत औदुंबर वृक्षापाशीच राहू. तुम्ही सारे या औदुंबर वृक्षाजवळच राहा, कारण हा औदुंबर म्हणजे एक मनोहर असा कल्पवृक्ष आहे. अमरापूर हे पश्चिम तीरावर असून आमच्या दृष्टीने हेच एक अमरस्थान आहे. हे स्थान पुष्कळ प्रख्यात होईल. साऱ्या नरनारी येथे येऊन पूजा करतील, त्यांच्या साऱ्या कामना पूर्ण होतील. ह्या नरनारींना काही मदत लागल्यास ती तुम्हीच पुरवावी. या औदुंबर वृक्षाखाली आमच्या पादुकाही आहेत, तुम्हीही राहणार आहात. तुमच्यासह आमच्या पादुकांची जे नरनारी पूजा करतील त्या सर्वांच्या सर्व मनोकामना आणि इच्छित पूर्ण होणार आहे. असे श्री गुरु पुढे म्हणाले की आम्ही तुमच्याजवळ अन्नपूर्णेलाही ठेवून जात आहोत. म्हणूनच तुमच्यासह जो कोणी या अन्नपूर्णेची आराधना करेल त्याचेही मनोरथ पूर्ण होणार. तुमच्यासह या औदुंबर वृक्षाजवळ येऊन जो कोणी पापांचा नाश करणाऱ्या काम्यतीर्थावर आणि सिद्धतीर्थावर स्नान करून 7 वेळा अभिषेक करतील, ती जरी स्त्री वांझ असेल तरीसुद्धा तिच्या पोटी शतायुषी पुत्र जन्म घेईल. या स्नानामुळे ब्रह्महत्येसारखे पातकसुद्धा नष्ट होईल. जो कोणी चंद्र आणि सूर्याच्या ग्रहणकाळी अथवा संक्रांतीच्या पूर्वकाळी मोठ्या भक्तिभावाने या तीर्थावर स्नान करेल त्याला अनंत अश्वमेधाचे पुण्य प्राप्त होईल. सोमवारी अमावस्या किंवा व्यतिपात योग आल्यास अशा पर्वणीवर स्नान केल्यास कुठलेही फळ मिळते, ते मी आता सांगतो. शिंगे आणि खूर सोन्याने मढवलेली गाय या ब्राह्मणाला दिली असता अशा 1000 गायी गंगा नदीच्या तीरावर ब्राह्मणाला दान दिल्याचे पुण्य मिळते. तुम्ही एका ब्राह्मणाला भक्तिभावाने भोजन दिल्यास 1 कोटी ब्राह्मणांना भोजन दिल्याचे सुद्धा पुण्य मिळते. जो कोणी औदुंबर वृक्षाखाली बसून अतिशय निर्मळ मनाने होम हवन आणि जप करतो त्याला कोटी गुणांनी युक्त असे फळ मिळते. जो कोणी भक्तिभावाने पूजा करून 11 वेळा रुद्र जपतो त्याला अतिरुद्र केल्याचे म्हणजेच 11 महारुद्र केल्याचे फळ मिळते. जो कोणी मंदगतीने प्रदक्षिणा घालतो त्याला अनंत पुण्य मिळतातच, शिवाय पदोपदी वाजपेय यज्ञ केल्याचे फळसुद्धा मिळते. जो कोणी 4 प्रदक्षिणा घालून मनोभावे नमस्कार करतो त्याला त्या नमस्कारामुळे अपरंपार पुण्य प्राप्त होते. जो कुष्ठी असेल त्याने 1 लाख वेळा प्रदक्षिणा जर घातल्या तर त्याचे कुष्ठसुद्धा नष्ट होते. असे ह्या सुंदर अशा औदुंबररूपी कल्पवृक्षाचे महात्म्य आहे बरं का. अशा तऱ्हेने श्री गुरूंनी त्या 64 योगिनींना औदुंबर वृक्षाची माहिती दिली व त्यांचा निरोप घेऊन भीमा नदीच्या तीरावर वसलेल्या अनुपम अशा गाणगापूरला जाण्यासाठी श्री गुरु निघाले. जो सर्व ठिकाणी वसत आहे असा विश्वरूप जगन्नाथ औदुंबर वृक्षाजवळही वसत असल्यामुळे श्री गुरूंचे या वृक्षावर अतिशय प्रेम आहे. सिद्ध नामधारकाला म्हणाले, असा हा गुरुमहिमा आहे. श्री गुरु आता गाणगापुरी गेले आहेत. जो कोणी भक्तीने हे गुरुचरित्र ऐकतो त्याला चतुर्विध पुरुषाचा लाभ होतो. आणि अशा पद्धतीने सिद्ध नामधारकाला त्यांनी समजावलेले आहे. स्वामी भक्त हो, मी गुरुचरित्राचा हा 19वा अध्याय आत्ता तुम्हाला इथे वाचून दाखवला. मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना हा खूप आवडला असेल. त्याचबरोबर तुम्हाला औदुंबर वृक्षाचं महात्म्यसुद्धा या कथेतनं कळलं असेल. हा 19वा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जमल्यास तुम्हीसुद्धा वाचा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. एक लाईक तर कराच, शिवाय शेअरही करा, ही सगळ्यांना कथा समजेल. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमच्या पाठीशी सदैव श्री गुरुदेव दत्त असणारच आहेत, श्री स्वामी समर्थ असणार आहेत. श्री स्वामी समर्थ.